कार्यालय जे आहे ते मानसरोवर इथल्या B1 या इमारतीची संरक्षक भिंत कोसळण्याची दुर्घटना समोर आलेली आहे. या भिंतीचा ढिगारा पाहायला मिळतोय. भिंती लगत उभ्या असलेल्या कारवरती पडला, त्यामुळे कारचं नुकसान झालंय. मात्र सुदैवानं त्या ठिकाणी कुणीही उभं नसल्यानं जीवितहानी टळलेली आहे. ही माहिती मिळताच पालिकेचे आपत्कालीन विभागातील कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी उपेंद्र यांच्याकडनं. उपेंद्र, नेमकी कोणत्या परिसरातली ही घटना?
प्रज्ञा, प्रभाग समिती क्रमांक 3 त्या कार्यक्षेत्रामध्ये मानसरोवर हा एरिया येतो. तिथे B1 या इमारतीची संरक्षक भिंत कोसळण्याची दुर्घटना झाली. या भिंतीचा ढिगारा भिंतीला जर असलेल्या उभ्याची कारवर पडल्याने कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नशीब सुदैवाने इथे कोणी उभं नसल्याने कोणी जीवितहानी झालेली नाहीये. माहिती मिळताच पालिकेच्या आपत्कालीन विभागातील सर्व कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी ढिगारा काढण्यास सुरुवात केलेली आहे.
नक्कीच. मात्र ही जी भिंत आहे ही भिंत कोसळेल अशा स्वरूपाचा अंदाज होता का, किंवा कमकुवत झालेली आहे याचा काही अंदाज होता का, त्याकडे काही दुर्लक्ष झालेलं आहे का?
नाही नाही, तसा काय अंदाज नव्हता, दुर्लक्ष झालेलं नाहीये.
म्हणजे प्रचंड पावसामुळे ही भिंत ओली होऊन कोसळलेली आहे.
प्रचंड पावसामुळे
नक्कीच. आजूबाजूच्या परिसरामध्ये किती रहिवासी वस्ती आहे, कारण डाव्या बाजूला काही घरं सुद्धा पाहायला मिळत आहेत.
तसं तर एवढं नुकसान झालेलं नाहीये कोणाचे, घटनास्थळी कोणाची जीवितहानी झालेली नाहीये.
नक्कीच. उजव्या बाजूला रस्ता पाहायला मिळतोय ज्या भागामध्ये ही भिंत कोसळलेली आहे, तसं डाव्या बाजूला नेमकं काय आहे? त्या भागात जर भिंत कोसळली असती तर त्या भागात काही घरं वगैरे होती का?
नाही नाही, त्या साईडला काही नाही.
नक्कीच. त्यामुळे अर्थातच मोठी जीवितहानी टळलेली आहे. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी उपेंद्र.